त्यांच्यासोबत शहागडपर्यंत जाणार आहे. तिथून नंतर मग घरी वापस येणार आहे. आणि सरकारने यावेळेस तरी त्यांना उपोषणाची वेळ येऊ देऊ नये, कारण 7 महिने झालं ते घरी नाही आहे आणि दोनदा उपोषण केल्यामुळं त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही.
जरांगे पाटील मुंबईला गेल्यावर आमरण उपोषण सुरू करणार आहे. पत्नी म्हणून काय भावना आहे? आज 7 महिने झाले जरांगे पाटील घरी नाहीये.
सरकारने जर ह्यावेळेस जर त्यांच्यावर उपोषण करण्याची वेळ येऊन दिली, आतापर्यंत संयमाने शब्द वापरले, पण त्यानंतर संयम सोडून असा शब्द वापरेन की सरकारच्याही डोळ्यात पाणीच येईल.
ताई, तुम्ही काय तयारी केलेली आहे? आज समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे जाणार आहेत.
आमची म्हणजे आता ते घरी नसल्यामुळं तसं काय मी त्यांना घरून असं काही दिलं नाही आणि काही नाही, पण ती शागडपर्यंत त्यांच्यासोबत आणि त्यांना शुभेच्छा म्हणून जाणार.